नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नवीन वर्ष आपल्यासाठी सुख समृद्धीचा जावा, आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर व्हावेत, आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करावी म्हणून काही उपाय आपण पाहणार आहोत. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणत्या मंत्राचा जप केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या सर्व अडचणी दूर करते, कोणते आहेत ते उपाय जे केल्यामुळे आपणास सुख समृद्धीची प्राप्ती होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होण्यासाठी काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. येणारं नवीन वर्ष सुख समृद्धीनं भरलेलं असावं यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी वेगवेगळे उपाय केले जातात. कोणी देवळात जातं तर कोणी घरामध्ये पूजापाठ करतं, तर कोणी नवीन वर्ष सुख समृद्धीचा जावा म्हणून पारायण करतात, तर कोणी मंत्रजाप सुद्धा करत असतात. ज्योतिषशास्त्रात सांगितलेले असे काही उपाय आपण जाणून घेणार आहोत जे नववर्षाच्या पहिल्या दिवशी केल्यामुळे आपणास लाभ होऊ शकतो. काही दिवसातच नवीन वर्ष सुरू होत आहे. हे नवीन वर्ष आपल्यासाठी आनंदाची भेट घेऊन यावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. देवी लक्ष्मीची स्वतःवर व आपल्या कुटुंबावर वर्षभर कृपा राहावी, नवीन वर्षात आपली प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितलेले आहेत जे केल्यास नवीन वर्ष आपल्यासाठी आनंदाचा व शुभ जाऊ शकतो. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रातील हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होऊ शकतात. एक, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्याची उपासना अवश्य करावी. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण करावे. यामुळे माणसाचे सर्व रोग आणि गरिबी सुद्धा दूर होते. खरं तर रोज सूर्याला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते, पण तुम्हाला रोज सूर्याला जल अर्पण करणे शक्य नसेल तर वर्षाच्या पहिल्या दिवशी तरी सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण करावे. यामुळे आपल्यावर ग्रहांचा शुभ आशीर्वाद पडत असतो. तर मंडळी, सूर्य भगवान हे असे पृथ्वीवरील एकमेव देवता आहेत जे आपणास दिसत असतात आणि सूर्य भगवान हे सकारात्मक ऊर्जेचे स्रोत आहेत. सूर्यदेवाकडूनच आपणास ऊर्जा प्राप्त होते. यामुळे वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण सूर्य भगवानांची उपासना केल्यामुळे, सूर्य भगवानाला अर्घ दिल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात आणि येणारे नवीन वर्ष आपल्यासाठी सुख समाधानाचे आणि समृद्धीचे जाणार आहे. तर मंडळी, सूर्याला जल अर्पण करण्यासाठी काही नियम शास्त्रात सांगितलेले आहेत.
सूर्याला जल अर्पण करतेवेळी आपल्या पायाच्या खाली आसन असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण कोणतीही सेवा आपण बिना आसनाची करत असाल तर भूमीवर केलेली पूजा ही भूमीलाच प्राप्त होते. कोणत्याही सेवेचं आपणास फळ मिळावं म्हणून ती सेवा आपण आसनावर बसूनच केली पाहिजे. त्यानंतरचा दुसरा नियम, आपण जे सूर्याला जल अर्पण करत आहात ते जल आपल्या पायावर पडणार नाही याची काळजी मात्र घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपण सूर्याला जल अर्पण करतेवेळी ते जल तुळशीमध्ये पडता कामा नये. आणि सर्वात महत्त्वाचा नियम, सूर्याला जल अर्पण करतेवेळी ओम ग्रहणी सूर्याय नमः या मंत्राचा जप केलाच पाहिजे. यामुळे सूर्य भगवान प्रसन्न होतात, कारण सूर्य भगवानांचा हे बीज मंत्र आहे. दोन, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी श्री हनुमानाची पूजा करा. वर्षाच्या पहिल्या दिवशी संकट दूर करणाऱ्या भगवान श्री हनुमानाची पूजा करणे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. या दिवशी हनुमान पूजा करून त्यांच्या मूर्तीला वस्त्र अर्पण करा. असं केल्याने श्री हनुमान प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. तर मंडळी, आपणास हनुमानाला वस्त्र अर्पण करणे शक्य नसेल तर आपण हनुमानाच्या मंदिरामध्ये भगव्या रंगाच्या झेंड्यावर श्रीराम लिहून आपणास तो झेंडा हनुमानाच्या मंदिरात लावायचा आहे. असं केल्यामुळे संकटमोचन हनुमान आपल्या जीवनातील सर्व संकट दूर करतात आणि हा उपाय आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करत आहोत. यामुळे नवीन वर्षामध्ये आपल्यावर कोणतंही संकट येणार नाही आणि आपला नवीन वर्ष सुख समाधानाचा आणि समृद्धीचा जाईल. तर मंडळी, श्री हनुमान हे रामाचे परमभक्त आहेत. श्रीरामाच्या नावे आपण हनुमान मंदिरात झेंडा लावलात, ज्याप्रमाणे तो झेंडा फडकेल त्याप्रमाणे आपल्या अडचणी दूर होतील आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहील. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या दिवशी आपणास हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमान चालिसा म्हणू शकता. यामुळे सुद्धा आपले सर्व संकट, सर्व अडचणी दूर होतात. तर मंडळी, तुम्हाला हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसा म्हणणे शक्य नसेल तर आपण आपल्या देवासमोर बसून हनुमान चालिसा म्हणू शकता. यामुळे सुद्धा आपल्यावर शुभ परिणाम पडू शकतो. तीन, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपणास श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तर मंडळी, श्रीयंत्र हे लक्ष्मीचं आसन आहे. लक्ष्मी त्यावर विराजमान होतात, म्हणजे त्यावर लक्ष्मी बसत असतात. लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करण्यासाठी श्रीयंत्राची स्थापना आपल्या देवाऱ्यामध्ये करणे अत्यंत गरजेचे आहे.
ज्या घरात लक्ष्मीसाठी आसन तयार केलं जातं म्हणजे श्रीयंत्राची स्थापना केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते आणि त्या घरामध्ये स्थिर होते. ज्या घरात माता लक्ष्मी स्थिर होतात त्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही, पैशाच्या अडचणी निर्माण होत नाहीत. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार धन, कीर्ती आणि सौभाग्य हवं असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या घरामध्ये, आपल्या देवाऱ्यामध्ये श्रीयंत्राची स्थापना अवश्य करा आणि त्याची रोज पूजा करा. जर तुमच्या देवाऱ्यात श्रीयंत्र आधीच असेल तर श्रीयंत्राची या दिवशी विधिवत पूजा करावी. प्रथम शुद्ध जलाने श्रीयंत्राचा अभिषेक करावा. त्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकून ते पाणी श्रीयंत्रावर अर्पण करावं. त्यानंतर हळदीचं पाणी श्रीयंत्रावर अर्पण करावं आणि त्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावं. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात. तर मंडळी, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपणास स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर आपणास लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मंत्रजाप करायचा आहे. मंत्र कोणता आहे बघा, ओम श्रीम ह्रीम श्री नमः. हा जप नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर आपण या मंत्राचा जप केलात तर आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करेल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा मंत्र म्हटल्यामुळे वर्षभर तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही, वर्षभर आपणास अडचणी भासणार नाहीत. वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी गरजू लोकांना किंवा गरिबांना आपणास ब्लँकेट किंवा उबदार कपडे दान करायचे आहेत. असं केल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. त्यासोबतच तांदूळ, दूध इत्यादी दान केल्यामुळे शुभ ग्रहांची आपल्यावर दृष्टी पडते आणि आपणास शुभ फळ प्राप्त होते. असं केल्याने घरात सुख समृद्धी सुद्धा येते, घरातील वातावरण प्रसन्न राहते. हा उपाय नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपणास अवश्य करायचा आहे. यापैकी सगळे उपाय केलात तर आपणास शुभ फळाची प्राप्ती होते. जर तुम्हाला हे सर्व उपाय करणे शक्य नसतील तर यापैकी एकही उपाय तुम्ही केलात तरी सुद्धा आपणास फळ प्राप्त होतं. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.